नमस्ते, मी स्नेहल दर्पणकर. एस पी नाईन मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर पाहूयात आजची ब्रेकिंग न्यूज. महानगरपालिकेचे दैनंदिन कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक असलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची तब्बल सतराशे एक्केचाळीस पदे सध्या रिक्त आहेत. नव्या भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली नाही, तसेच कंत्राटी पद्धतीनेही नियुक्त्या होत नसल्याने प्रशासनावर मोठा ताण निर्माण झाला आहे. परिणामी उपलब्ध कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त जबाबदाऱ्या टाकण्यात येत असून काही ठिकाणी एका व्यक्तीकडे दोन ते तीन पदांचा कारभार सोपवण्यात आला आहे. यामुळे नियमित कामे वेळेत पूर्ण करण्यास अडचणी येत असल्याचे चित्र दिसून येत आहे. मनुष्यबळ अपुरे असल्याने विविध विभागातील कार्यक्षमता कमी होत असून नागरिकांच्या सेवांवरही त्यांचा परिणाम होत आहे. लवकरात लवकर रिक्त पदे भरण्याची गरज व्यक्त केली जात आहे. त्यामुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांवर त्यांच्या नियमित जबाबदाऱ्यांबरोबरच तब्बल छप्पन्न अतिरिक्त कामांची जबाबदारी पोहोचवण्यात आली आहे. परिणामी कामकाजाची अवस्था विस्कळीत झाली असून कोणतेही काम पूर्ण क्षमतेने पार पडत नसल्याचे चित्र दिसत आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा S P nine Marathi. Your time, your news. धन्यवाद.